हाय, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. चला म्हणलं आज आपण आहे ना वेगळ्या विषयावरती व्हिडिओ काढू बरं का. वेगळ्या विषयावरती ना म्हणजे असं की चला म्हणलं उद्या सुवासिनीचा सण आहे. प्रत्येक म्हणजे सुवासिनीचा हा सौभाग्याचा मोठा सण मानला जातो. तसं दसरा पण मानला जातो, वटपौर्णिमा पण मानली जाते, संक्रांत पण मानली जाते. त्या विषयाला म्हणजे सुवासिनीचा सण पतिव्रता ह्या विषयाला धरून एक मी तुम्हाला मगाशी मी एक जुनं पुस्तक वाचलं बरं का. तसे माझ्याकडे जास्त पुस्तकं नाही, पण जुनं पुस्तक वाचलं. त्याच्यामध्ये काय ना पतिव्रतेची इतकी छान कहाणी लिहिलेली होती ना, तर मला ना सांगायला म्हणलं असं वाटलं की आपण व्हिडिओ मा व्हिडिओच्या माध्यमातून सांगावं असं वाटलं. त्यामुळं मी व्हिडिओ काढते. कुणी नावं ठेवू नका, वाईट कमेंट करू नका बरं का. तसं तर मी मनाला जसं वाटेल ना तसेच व्हिडिओ काढते, असं काही आलतू फालतू व्हिडिओ काढत नाही. मग ते वाचल्यानंतर आहे ना मला ती स्टोरी ना कथा व्हिडिओच्या माध्यमातून सांगावीशी वाटली बरं का, म्हणून मी व्हिडिओ करते. वाईट कमेंट कुणी करू नका. तर त्या कथेमध्ये असं असतं, गुणवती नावाची एक पतिव्रता असते बरं का. तर तिचा नवरा आहे ना कुष्ठरोगी असतो. एकदम असं भयान, त्याचे हात पाय तोंड सगळं असतं कुष्ठरोगाने ना एकदम असं त्रासलेला असतो तो. आणि ती गुणवती इतकी छान असते, दिसायला एवढी सुंदर असती, तरीसुद्धा आहे ना तिच्या नवऱ्याचं तिच्यावरती प्रेम नसतं बरं का. म्हणजे पहा, ती एवढी सुंदर देखणी असून, हा कुष्ठरोगी असून तरी देखील त्याचं तिच्यावरती प्रेम नसतं. तर त्याचं प्रेम कुठं कुठं असतं, तर गावाबाहेर. पूर्वीच्या काळी म्हणजे खूप जुन्या काळाच्या गोष्टी असतात ना, त्या अशा पुस्तकातून वाचायला भेटतात. तर त्याच्यामध्ये ना गावाबाहेर वेश्या असतात बरं का दोन. त्या वेश्या वेश्या म्हणजे त्या बाईवरती तिच्या नवऱ्याचं प्रेम असतं. आणि तसं तर मग म्हणजे हे कुष्ठरोगी शिवाशिव हे असं पूर्वीपासूनच मानत आलेले आहे. आता तर कोणी म्हणजे तसं नाही आहे, पण मग त्याला आहे ना कुठं गावात हिन फिरायला याला त्याला हात लावायला बंदी होती. पण त्याचं त्या वेश्येवरती इतकं प्रेम होतं, इतकं प्रेम होतं ना, जीवापाड प्रेम होतं. त्याच्या डोक्यात नुसता रात्रंदिवस त्या वेश्येच्या विषयीच विचार चाललेला असायचा बरं का. तो त्या गुणवती नावाच्या त्याच्या बायकोला आहे ना इतका त्रास द्यायचा, इतका त्रास द्यायचा, तिला सतत मारहाण करायचा. मला तिच्याकडे घेऊन चाल म्हणायचा, मला तिच्याकडे त्या गुण गुणवतीला म्हणजे त्याच्या बायकोला म्हणायचा, मला एकदा तरी तिच्यापासून शरीर सुख घेऊ दे म्हणायचा, मला तिच्याकडे घेऊन चाल. तिला खूप मारहाण करायचा. जेवण जर केलं ना तर ते फेकू फेकू द्यायचा. आणि सतत त्याच्या डोक्यामध्ये ना तोच विचार राहायचा, त्या वेश्येकडे जायचा आणि एकदा तरी का होईना जायचं. तर मग ही गुणवती खूप पतिव्रता, ज नवरा जो बी शब्द बोलेल ना तो ती खालीच पडून नसं देत बरं का. तर मग ती काय करायची, जायचं मग ती रोज पहाटे उठायची, त्या वेश्येच्या अंगणामध्ये सडा रांगोळी काढून यायची. असं ती भरपूर दिवस करत होती. मग एक दिवस अचानक आहे ना त्या वेशीची बहीण म्हणते, हे नेमकं आहे ना असं आपल्यावरती जादूटोणा कोण करतंय काय म्हणून हे बघण्यासाठी ना रोज आपलं दार पुंजून कोण जाते. पूर्वीच्या काही दार पुंजणं विजणं ह्या असल्या प्रथा होत्या, आता नाही तर. तर मग ती एक दिवस पहाटे अशी म्हणजे पाठलाग करूनच थांबती कोण येतं. मग ती गुणवती येते तिथं, तिचा रोजचा नियमधर्माप्रमाणे ती सारून घेती, सडा रांगोळी ते सगळं करती. मग ती वेशीची बहीण तिला धरती, मग ती तू रोज आमचं अंगण का पुजून जाती, म्हणजे ही चांगल्या भावनेने करायची. हिच्या हिचा पती ना म्हणजे तिच्यावर जोर जबरदस्ती करायचा बरं का, की मला तिच्याकडे घेऊन जा, तिच्याकडे घेऊन जा. पण ही काय म्हणायची, योग्य वेळ आली ना मी नक्की तुम्हाला घेऊन जाईन म्हणायची स्वामी. तर मग ती तिची वेशीची बहीण, ती पण वेशीच असते, ती तिला धरती. मग म्हणजे तू रोज आमचं दार का पुजून जाती. मग ती सगळं सांगती, म्हणती माझा पती ना कुष्ठरोगी आहे, पण त्याला ना तुमच्याकडे एक रात्र येण्याची ना म्हणे इच्छा आहे, त्याच्यामुळे मी तुमची रोज सेवा करते. मग त्याच्या त्या दोघी बहिणी वेश्यांपैकी दोघीतली एक बहीण खूप चांगली असते. मग ती म्हणते तू खरंच पतिव्रता आहे म्हणे, तू तुझ्या नवऱ्यासाठी एवढं करती म्हणल्यानंतर आहे ना तू घेऊन ये म्हणती त्याला, अमावस्येच्या रात्री त्याला घेऊन ये म्हणती बरं का. मग ती जाती घरी, मग तिच्या नवऱ्याला सांगती तुम्हाला आहे ना बोलवलेलं आहे म्हणे अमावस्येच्या रात्री. ही स्टोरी बरं का, मी कथा वाचलेली, नाही तर तुम्ही वेगाचा अर्थ काही घेता. तर मग तिच्या पतीला सांगते, तो एवढा आनंदी होतो, एवढा आनंदी होतो ना, खूप आनंदी होतो. ज्या दिवशी अमावस्या असते ना त्या दिवशी नवीन कपडे बिपडे चांगलं घालतो. परत ती त्याला कुष्ठरोगाने चालता येत नसतं, मग ती गुणवती त्याला असा गाडा असतो ना तो ओढायचा, तो तयार करती. मग तो त्या गाडीवर बसल्यानंतर विचार करतो की तिला म्हणतो गुणवती आता मला तिच्याकडं तर जायचं आहे म्हणे, आणि अशा बायांना पैसा धन दौलत ह्या खूप लालचीच्या असतात, ती मला कसं काय म्हणजे माझी मनातली इच्छा पूर्ण करून देईन. तर मग काय होतं, ती गुणवती स्वतःचे दागिने त्याच्याकडे देती आणि म्हणती स्वामी तुम्ही हे दागिने तिला द्या आणि तुमच्या मनातली इच्छा पूर्ण करा. मग ती त्या गाड्यावर आपल्या नवऱ्याला बसवती. मग गावातले लोक आडवे येतात की तू जर त्या वेश्येकडे गेला, तुझा रोग तिला झाला, तिच्याकडे पूर्ण गावातील लोक जातात, मग पूर्ण गावाला तू भवून बसशील म्हणजे ते. मग ती तिला म्हणजे त्या दोघं नवरा बायकोला गावातले लोक प्रतिकार करते तर जायचं नाही म्हणून. मग ती आपल्या नवऱ्याला जंगलाच्या दिशेने घेऊन जाते. जंगलाच्या दिशेने घेऊन जात असताना राणा म्हणजे जंगलामध्ये एक साधू आहे ना तपश्चर्या करीत बसलेला असतो. मग हा एवढा आनंदी झालेला असतो, ती बिचारी तो गाडा गळ्यामध्ये त्याच्या दोऱ्या घेऊन त्याला रा रा म्हणजे जंगलामधनं आहे ना ओढत नेती बरं का त्या वेश्याच्या घरी जाण्यासाठी. तो हा एवढा आनंदी झालेला असतो, याला असं वाटतं मी कधी जाईन तिच्याकडे. सतत नुसतं गुण म्हणजे गुणवती मला तिच्याकडे लवकर घेऊन चाल, गुणवती मला तिच्याकडे लवकर घेऊन चाल, असंच म्हणत असतो बरं का. आणि जंगलामधून ती त्याला नेत असताना त्याची बायको हा एवढा रस्त्याने त्या गाड्यावर बसल्या बसल्या सुद्धा नाचत चालतो बरं का. तर जंगलामध्ये एक साधू असं तपश्चर्या करीत बसलेला असतो. गुणवती तिच्या तिच्या नादात त्याला घेऊन चालत असती. हा नाचण्याच्या आनंदाच्या भरामध्ये त्या साधूला, साधू आहे ना तपश्चर्याला बसलेला असतो, त्याचा हात साधूला लागतो. साधूची तपश्चर्या भंग होती बरं का. साधूची तपश्चर्या भंग होती. साधू डोळे उघडतो, मग त्याला श्राप देतो. त्याला श्राप कसा देतो की तू माझी तपश्चर्या भंग केली म्हणे, तू माझी तपश्चर्या भंग केली म्हणे, सकाळचा दिवस जिकडं उजाड म्हणजे दिवस उजाडल्या उजाडल्या तुझा मृत्यू होईल. म्हणजे गुणवतीच्या त्या कुष्ठरोग्याला साधूने श्राप दिला काय, दिवस उजाडला सूर्यनारायण उगवला तर तुझा मृत्यू होईल. मग ती खूप विनवण्या करते साधूच्या, साधू महाराज असं नका करू, माझे पती कुष्ठरोगी, चुकून हात लागला असन, मी पण एक पतिव्रता आहे, मी तुम्हाला विनवणी करते, तुम्ही माझ्या पतीला असा श्राप देऊ नका, माझं सर्व श्रम म्हणजे मिटून जाईन, तुम्ही माझ्या पतीत जर गेले तर असं. पण तो साधू काय ऐकत नाही. तो साधू ती ती पण साधूला सांगते, मी पण एक पतिव्रता आहे म्हणे, मी माझ्या पत्नी धर्माचं इतकं पालन केलेलं आहे ना म्हणे की माझ्या पतीला मी वेशेकडे घेऊन चाललेले आहे म्हणे त्यांच्या इच्छेसाठी, तर मग मी पण बघते म्हणे तुमचा श्राप कसा खरा ठरतो म्हणे. तर गुणवती असं म्हणती आणि म्हणती मी पण आहे ना सूर्याला उगवूच देणार नाही म्हणती. मग ती पण तपश्चर्याला बसती. ती तपश्चर्याला तीन दिवस एक रात्र तपश्चर्याला बसती. ती सूर्यच उगवून देत नव्हती, कारण तिच्यात पण पतिव्रता धर्माचं इतकं सामर्थ्य होतं ना, भरपूर सामर्थ्य होते. तिने तीन दिवस आणि एक रात्र सूर्याला उगवूनच दिलं नव्हतं. मग नंतर ब्रह्मा विष्णू महेश या देवांना चिंता पडती. पौराणिक कथा आहे बरं का, तुम्ही ना उगाच काही अर्थ काढू नका. तर मग ती ना ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देवांना खूप संकट पडतं. असं जर झालं, स ही जर तपश्चर्यावरून उठली नाही आणि तिला उठ म्हणावं तर कुठल्या याच्याने उठ म्हणावं, ती उठली सूर्य उगवला तर तिचा पती मरण पावेन. तर मग हे देव काय करते तर सती अनुसयाकडे जातात. ती सती अनुसयाची भाची असती. ते सती अनुसयाकडे जातात, तिला सांगतात तू तिला समजाव म्हणून. मग सती अनुसया, ब्रह्मा विष्णू महेश हे तिन्ही देव सती अनुसयाकडे जातात आणि तिला समजावतात की तू तर तिला तपश्चर्यावरून उठव, असं जर केलं तर पृथ्वीवरती खूप म्हणजे हाहाकार माजेल म्हणे. तर मग सती अनुसया तिथं जाते, मग तिला समजून सांगते की तू सूर्य उगवू दे, तुझ्या नवऱ्याला मी परत माझ्या शक्तीने, माझ्या पातिव्रत्याच्या शक्तीने त्याला मी पुनर्जीवित करेन. मग गुणवती उठती, मग सूर्य उगवतो. पहा, तीन दिवस एक रात्र एखादी पवित्र म्हणजे किती सामर्थ्य होतं पूर्वीच्या काळच्या लोकांमध्ये. तीन दिवस तिने सूर्य नाही उगवून दिला नंतर म्हटल्यानंतर किती ती पतीची म्हणजे एकरूप मनाने एकरूपतानाने सेवा करीत असन, एवढं तिच्यामध्ये म्हणजे सामर्थ्य निर्माण झाले असन. नवऱ्याचा मृत्यू होईल म्हणून तिने सूर्यच उगवून नाही दिला.
आजकाल घडन का असं कुठं? <laughs> कुठंच नाही घडणार. मग सूर्य उगवतो, मग तिचा पती मरतो, दोन मिनिटासाठी का होईना मरतो. मग सती अनुसया तिच्या पतीला पुनर्जीवन देती, परत जीवनदान कर देती. आणि मग ब्रह्मा विष्णू महेश ते पण दीर्घायुष्य हो, तुझा कुष्ठरोग जावो असा आशीर्वाद देतात. आणि मग मग ते एकदम निरोगी होऊन जातो. दोघांचं आयुष्य एकदम सुखे समाधानाने होतं, असं त्या कथेत लिहिलेलं होतं. तुमच्या संग मला ही कथा शेअर करावीशी वाटली, त्यामुळे केली. कोणी वाईट साईट कमेंट करू नका. आणि खरंच जे सतीयुगामधल्या नारींमध्ये जेवढं पवि पावित्र्य होतं, जेवढी शक्ती होती, तेवढे आजकालच्या याच्यामध्ये साप म्हणजे बघायलाच भेटणार नाही. जमाना जसा बदलतो तसे लोकांचे विचार बदलतात. आणि आजकालच्या नवऱ्यांनी जर कुठल्या बायकोकडं जरी पाहिलं तरी बायांची अवतळ पाहायला जाती. मग विचार करा, सतीयुगामध्ये गुणवती इतकी पतिव्रता होती की ती आपल्या नवऱ्याला ती आपल्या नवऱ्याला वेश्येकडं सुद्धा घेऊन जाण्यासाठी निघाली होती. म्हणजे किती आज्ञेत राहायच्या पूर्वीच्या काळीच्या बायका, खरंच. बरं चला, तुम्हाला मी वाचलेली आणि मी वाचून तुम्हाला शेअर केलेली कथा कशी वाटली आणि कशी नाही ते कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि असं मला वाचायला भरपूर आवडतं, पण मी असं व्हिडिओमध्ये कधी ना दाखवत नाही बरं का. तर असंच कधी लहर आली तर असे व्हिडिओ काढत जाऊ की नको जाऊ ती पण कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय सगळ्यांना आणि भोगीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. कथा सांगण्याच्या नादामध्ये मी विसरून गेले होते. बरं चला, बाय सगळ्यांना.